Audio Jungle.
Latur जिल्ह्यातील औशाजवळ फत्तेपूर पाटीजवळ कार व ट्रॅक्टरचा भीषण अपघात, कारमधील दोघेजण जागीच ठार.
Audio Jungle.
Ausa शहरापासून काही अंतरावर असलेल्या लामजना रोडवरील फत्तेपूर पाटीजवळ एम एच चोवीस बी आर एकोणसाठ पं पंचवीस या क्रमांकाची नेक्सन कार व ट्रॅक्टरची समोरासमोर जोरदार धडक बसून झालेल्या भीषण अपघातामध्ये कारमधील दोघेजण जागीच ठार झाले असून एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना सव्वीस जुलै रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास घडली आहे. दिनेश दंडगुले राहणार किल्लारी व सचिन माने कुसळकर राहणार माकणी अशी या अपघातातील मयतांची नावे आहेत. औसा येथ येथील पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून बचावकार्य आणि पंचनामा सुरू आहे. अपघातग्रस्त कारमध्ये पोलीस नावाची पाटी आढळून आल्यामुळे मयतांमध्ये कोणी पोलीस कर्मचारी असण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. गंभीर जखमीमध्ये लातूरच्या शासकीय रुग्णालयामध्ये तात्काळ हलवण्यात आले आहे, अशी माहिती दूरध्वनीवरून प्रत्यक्षदर्शीने आज सव्वीस जुलै रोजी रात्री पावणे नऊ वाजण्याच्या सुमारास दिली.